पासून स्वागत. आज आपण लाईव्ह रेसिपीमध्ये सुकटचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी सुकट घेतलेली आहे. सुकट स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे मी इथे चिरून घेतलेत आणि मीडियम साईजचा एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. बारा ते चौदा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूणचा एक गड्डा सोलून घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर हळद घेतले, मीठ घेतले आणि जिरे. आता आपण सर्वप्रथम गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये त्यावर तवा ठेवून त्यावर आपण सुकटी भाजून घ्यायची आहे. गॅस बारीकच करायचा आहे. Hi Jaydeep, hello Sunny. सुकट आपण भाजत ठेवायचे तोपर्यंत आपण मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्या जास्तच घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी व जास्त करू शकता, पण कसं आहे ना, झणझणीत ठेचा झाल्याशिवाय ठेचा खाल्ल्यासारखाच वाटत नाही. आता आपली सुकटी भाजल्या गेलेली आहे. ती आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे.
त्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवायची आहे. आणि सुकटमध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. ती साईडला ठेवायची, तोपर्यंत आपण ठेचा बनवायचा आहे. इथे मिरच्या बारीक केलेल्या त्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत खलबत्त्यामध्ये. पुन्हा आपण जिरं घेतलेलं तेही घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. पुन्हा लसूण घालायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये या पद्धतीने. दुसरीकडे आपण कढईमध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे आपला ठेचा तयार होईपर्यंत तेल गरम होईल. तेल इथे मी चार चमचे घातलेलं आहे. हाय आर्या. तर इकडे तेलही गरम झालेलं आहे. थोडासा गॅस मोठा करायचा, मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कसं तोंडाला चव नसते, सारखं पाणी प्यावंसं वाटतं. मग अशा वेळेस असं काहीतरी वेगळं करून खाल्लं तर पोटही भरतं.
आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण कांदा घालायचा आहे त्यामध्ये. हाय सनी, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा, मी करण्याचा प्रयत्न करेन. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, असंच जाडसर आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता सुकट स्वच्छ धुवून घेऊया. सुकटमध्ये कसे राळ वगैरे असते म्हणून आपण हे दोन वेळा धुवून घ्यायची आहे. हां सनी, नक्की प्रयत्न करेन चिकन दम बिर्याणी रेसिपी दाखवण्यासाठी. हे बघा, खाली राळ राहिलेली आहे थोडी. आता आपण पुन्हा एका पाण्याने धुवून घेणार आहे.
इकडे कांदाही आपण भाजत ठेवलेला आहे, त्यालाही हलवून घेऊया. हा ठेचा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूपच चवीला अप्रतिम होतो. गॅस थोडा मोठा करायचा आहे. हा ठेचा तुम्ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबरही खाऊ शकता. तर थोडंसं कॅमेरा मी पुढे घेते. कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला.
तर आपण त्यामध्ये हळद घालायची आहे. अर्धा टीस्पून हळद घेतले. पुन्हा हे व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे चमच्याने. आता आपण बनवून घेतलेला ठेचा घालायचा आहे त्यामध्ये. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढायचं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली सुकट घालायची आहे. त्यानंतर पुन्हा चमच्याने व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा एकत्रित करून घ्यायचं आहे. तर आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे.
आता आपण झाकण काढायचं आहे. पुन्हा हे व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला सुकटचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण हा गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यावर थोडीशी आता कोथिंबीर घालते. तर आपली ही सुकटच्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या लाईव्हमध्ये. बाय.